हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं बाहीची कटिंग पाहणार आहोत. 38 साईजची 8 इंच बाही कशी कटिंग करायची ते पाहणार आहोत. एका ताईची कमेंट होती, त्यानुसार मी आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा इथं मी एक पेपर घेतलेला आहे. तर आपण सर्वात पहिले त्याला बघा या पद्धतीने दोन पदरी असं घडी करून घेऊया. तर हे बघा या पद्धतीने म्हणजे फोल्ड करून घेऊया आपण. तर हे बघा, जर तुम्हाला बघा बाही जोडताना कमी पडत असेल तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. तर बघा इथं बंद बाजूकडे आपल्याला बाहीची लांबी टाकायची असते. तर त्यासाठी या पद्धतीने पेपर आहे तो मी इथं घडी करून घेतलेला आहे. तर हे बघा या साईडला बंद बाजू आहे आणि त्या साईडला ओपन बाजू आहे. तर सर्वात पहिले बघा हा 38 साईजचा ब्लाऊज आहे. तर मग छाती 38 आहे, तर 9.5 इंच इथं मी छातीची घडी घेतलेली आहे. आता तुम्ही जर 2 इंच मार्जिन घेत असाल तर तसं ॲड करायचं. आणि मी इथं बघा 1.5 इंच मार्जिन घेऊन इथं 11 इंच छातीची घडी घेतलेली आहे. म्हणजे 38 साईजसाठी 11 इंच घडी घेतलेली आहे. तर बघा 8 इंचाची बाही आपण आज कटिंग कशी करायची ते पाहणार आहोत. खूप सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी कटिंग दाखवणार आहे. म्हणजे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणत्याही साईजची तुम्हाला बाही कटिंग करताना कोणतीही अडचण येणार नाही. तर बघा इथं एक फॉर्म्युला आहे तो तुम्ही नेहमी लक्षात ठेवायचा आहे. तर बघा इथं 38 साईजचा म्हणजे इथं बघा आपण 9.5 इंच छातीचा चौथा भाग घेतला, 38चा इथं 9.5 इंच चौथा भाग घेतला, प्लस त्याच्यामध्ये 1.5 इंच मार्जिन घेतलेलं आहे मी. तर पहा इथं 1.5 इंच मार्जिन घेतलं तर ते 11 इंच झालेलं आहे. म्हणजे 11 इंच आपली ही छातीची घडी झालेली आहे. तर हे लक्षात ठेवायचं, छातीची घडी लिहून घेऊया म्हणजे आपली लक्षात राहील. त्याच्यानंतर आता बाहीची घडी म्हणजे बाहीची घडी कशी काढायची ते बघूया. आता 11 इंच इथं आपण छातीची घडी घेतलेली आहे. आता इथं बघा बाहीची घडी कशी काढायची ते पाहूया आपण. म्हणजे हे लक्षात ठेवायचं, कोणत्याही साईजचे तुम्ही बाही कटिंग करताना हा फॉर्म्युला नेहमी लक्षात ठेवायचा. तर बघा इथं 11 इंच मी इथं छातीची घडी घेतली आणि 1 इंच त्याच्यामधून मायनस केलेलं आहे, म्हणजे आपलं उरलं किती 10 इंच. तर तुम्ही छातीच्या घडीमध्ये 1.5 इंच ॲड केलं असेल किंवा 2 इंच मार्जिन घेतलं असेल तरीसुद्धा हाच फॉर्म्युला तुम्ही यूज करायचा आहे, म्हणजे 1 इंचच मायनस करायचा आहे. तर हे बघा या पद्धतीने आपली इथं छातीची घडी किती झाली 11 इंच आणि त्याच्यामधून मायनस आपण 1 इंच करून बाहीची घडी 10 इंच घेतलेली आहे. तर हे बघा खालच्या साईडला मी 10 इंचवरती मार्किंग केलेलं आहे. आता बघा इथं आपल्याला बाहीची लांबी टाकायची आहे, म्हणजे तुम्हाला जेवढी लांबी बाही पाहिजे तेवढी. तर इथं बघा 8 इंच बाहीची आपण कटिंग पाहतोय, तर 1 इंच त्याच्यात मी मार्जिन ॲड केलं आहे, कारण शोल्डरमध्ये बाही जॉईंट होते आणि खालच्या साईडला सुद्धा अस्तर आपण जॉईंट करत असतो.
तर वरच्या साईडला सुद्धा बघा इथं मी 10 इंचावरती मार्किंग करते आणि बाही लांबी आपण इथं 8 इंचाची होती, त्याच्यात 1 इंच ॲड करून 9 इंचाची बाही लांबी घेतलेली आहे. आता सर्व पॉईंट जे आहे ते आपण जोडून घेऊया, जे आपल्याला पुढचे मार्किंग करायला सोपं जाईल. तर हे पहा या पद्धतीने. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. तर बघा आता आपल्याला जे आपण खुली बाजू जी आहे पेपरची तिथून वरून आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला मुंढ्याचे आकार द्यायचे आहे बाहीला. तर 3 इंचावरती इथं मी मार्किंग केलेलं आहे. तर बघू शकता इथं वरून खाली 3 इंच मार्किंग केलेलं आहे. आणि तुम्ही जर 38 साईजची जर लहान बाही कटिंग करत असाल तर तिथे तुम्ही 2.5 इंच घ्यायचं आहे. आता आतल्या साईडला बघा 2 इंचावरती मार्किंग करायचं. तर 2 इंच जे घेतलेलं आहे आपण तर ते सर्व साईजसाठी एकच आहे. त्यासाठी थोडीशी इथं बघा तिरकस लाईन वाटत होती, त्यासाठी मी व्यवस्थित स्केलने सरळ करून घेतली. आता पहा या पद्धतीने तिरकस लाईन आखून घ्यायची. तर इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. आता पुढे बघा जिथे आपण 2 इंचचा पॉईंट घेतलेला आहे आतल्या साईडला तिथून आपल्याला 3 मार्किंग करायची आहे 2-2 इंचावरती. तर हे पहा या पद्धतीने 3 मार्किंग करायची. त्याच्यानंतर पुढचा जो आहे पॉईंट त्याला खालच्या साईडला अर्धा इंच मार्किंग करायचं आहे आणि पुढचे जे 2 मार्किंग केलेले आहे आपण त्यांना वरच्या साईडला 2 इंच आपलं अर्धा इंच घ्यायचं आहे आणि पहिला जो पॉईंट आहे त्याला खालच्या साईडला घ्यायचं आहे. तर हे लक्षात ठेवायचं. तर तुमची जर बाही जोडताना कमी पडत असेल तर तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने ट्राय करून बघा. तर पहा असं व्यवस्थित आकार तुम्हाला जमत नसेल तर पहिले पेन्सिलचा वापर करा आणि या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा बाही कशी कटिंग करायची. तर हे पहा या पद्धतीने व्यवस्थित असं मार्किंग करायचं आणि डार्क असं फिरून घ्यायचं. तर हा झाला आपला पुढचा मुंढ्याचा आकार आहे बाहीला दिलेला. आता पुढचा जो पॉईंट राहिला आहे बघा तर तिथपर्यंत हा आकार घेऊन जायचा आहे या पद्धतीने, त्याला जॉईंट करायचं आहे. तर पहा या पद्धतीने व्यवस्थित असा आकार इथे जॉईंट करून घेतलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. बाही जर तुमची जोडताना कमी पडत असेल आणि आकार तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर पहा या पद्धतीने आकार देऊन झाला आहे. आता खालच्या साईडला आपल्याला दंडघेरचं माप टाकायचं आहे. तर इथे बघा दंडघेरचं माप तुम्ही डायरेक्ट जर अंगावरनं माप घेतलेला असेल तर त्याच्या निम्मे करायचं आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच मार्जिन किंवा 2 इंच मार्जिन इथं घ्यायचं आहे. तर त्यानुसार इथं बाही तुम्ही कटिंग करायची. म्हणजे दंडघेर इथं मी 5.5 घेतलं आणि 2 इंच इथं मार्जिन घेतलेलं आहे. तर या पद्धतीने आता पॉईंट जे आहे आपण घेतलेले ते जॉईंट करून घेऊया. पहा या पद्धतीने 2 इंचाची आपली इथं मार्जिन झालेली आहे. तर बघू शकता आपली बाही एकदम परफेक्ट आलेली आहे.
ही बघा 8 इंच 38 साईजची ही आपण bahi cutting केलेली आहे 8 इंचची. तर लक्षात राहावं यासाठी इथं लिहून ठेवायचं. तर हे पहा या पद्धतीने 8 इंचाची बाही आपली इथं रेडी झालेली आहे. आता कटिंग कशी करायची तर आपल्याला कटिंग पाहायची आहे. तर सर्वात पहिले बघा वरचा जो आकार आहे तो सर्वात पहिले कट करायचा असतो आपल्याला. तर हे बघा या पद्धतीने हा जो पाठीमागचा जो मुंड्याचा आकार दिसतोय म्हणजे वरचा जो आकार दिसतो तो सर्वात पहिले कट करायचा. तर जसा मी इथं तुम्हाला दाखवते त्याच पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. आणि इथं दंडघेरचं माप घेतलेलं होतं आपण ते आणि मार्जिंगचं ते इथं दिसतंय तिरकस लाईन ती आखलेली आपण कट करायची आहे. आता बाहीला ओपन करायचं आणि पुढचा जो आपण इथं मुंढ्याचा आकार दिलेला आहे तो कट करायचा आहे इथं. म्हणजे काय होईल की आपली बाही जी आहे ती चुकणार नाही आणि व्यवस्थित येईल. म्हणजे पुढचा आणि पाठीमागचा जो मुंढ्याचा आपला आकार दिलेला आहे तर तो एकच येणार नाही, तर पुढचा आणि पाठीमागचा वेगवेगळा आकार आपला इथं तयार होणार आहे. तर इथं बघा व्हाईट कलरचा पेपर होता त्याच्यामुळे दिसत नाही तुम्हाला, मी इथं मार्किंग करून दाखवते म्हणजे लक्षात येईल. तर जोडताना सुद्धा बाही कमी पडत नाही आणि एकदम व्यवस्थित परफेक्ट अशी बाही तयार होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.